अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आज आपण गुरुवारी करायच्या काही लहानसे उपाय सेवा बघणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या घरामध्ये पैसा तर खूप येतो, चारी बाजूने पैसा येत असतो, पण पैसा नेमका जातो कुठे हेच कळत नाही. आपल्या घरामध्ये पैसा हा टिकून राहत नाही. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये पैसा हा असतो, पण तो पैसा चहूबाजूने त्याची वाटा मोकळ्या असतात आणि हा पैसा कुठे जातो, आला की लगेच आपल्याकडचे पैसे संपूर्ण संपतात, आपल्याकडे पैसा टिकून राहत नाही. मग अशा आपले प्रत्येकच जणांची ह्या अडचणी असतातच की आपल्याकडे पैसा टिकून राहावा. बघा, आता लक्ष्मी माताची सेवा ज्या घरात केली जाते, विष्णू भगवानाची सेवा ज्या घरात केली जाते, म्हणजेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोन्हीची सेवा जर आपण घरामध्ये केली तर बघा लक्ष्मी माता ही टिकून राहते. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथं लक्ष्मी माता ही स्थिर राहते. त्या घरातून लक्ष्मी माता ही कधीही निघून जात नाही. लक्ष्मी माता ही खूप चंचल आहे, ती आपल्या घरामध्ये कशी टिकून राहावी, कायमस्वरूपी तिचं स्थान आपल्या घरामध्ये कसं असावं, याच्यासाठीच लहान सहान उपाय तुम्हाला करायचे आहेत. बघा, न विसरता दर गुरुवारी तुम्हाला हे काम आवर्जून करायचं आहे. याने काय होणार आहे, तुमचं गुरुबळही मजबूत होईल आणि तुमच्या सर्व समस्याचं निवारण होईल. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, आता प्रत्येकालाच वाटतं की माझं म्हणजे आपल्या घरामध्ये सदैव पैशाची कधीच चणचण भासू नये, सदैव पैसा आपल्या जवळ असावा, कधीही पैसा म्हणजे लक्ष्मी आपल्या घरातून नाहीशी होऊ नये असं प्रत्येकालाच वाटत असतं. मग ज्या घरामध्ये तिचा आदर केला जातो, मान सन्मान केला जातो, तिथं पैसा हा टिकून राहतो म्हणजेच राहतो. त्यासाठी आपल्या घरामध्ये गुरुवारीच काय तर दररोज पण अशा काही सेवा करायच्या असतात. जर तुम्हाला दररोज करायला वेळ नसेल तर आवर्जून वेळात वेळ काढून गुरुवारी तर या सेवा आवर्जून करायच्या आहेत. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा केली जाते त्या घरातून लक्ष्मी माता कधीच काढता पाय घेत नाही. बघा, आता प्रत्येकाच्या देवघरामध्ये माता म्हणजे भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता ह्याची मूर्ती असेलच. बघा, भगवान विष्णूंची पाय चेपायलेली लक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मी पाय चेपायलेली भगवान विष्णूंची मूर्ती, अशा प्रकारची मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरात असायलाच पाहिजे, जेणेकरून आपल्याकडून त्यांची सेवा ही केली जाते आणि त्याच सेवेचं आपल्याला फळही मिळतं आणि त्यांची कृपा आपल्या घरावर आपल्यावर नेहमी राहत असते. त्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं जोडीने आपल्या घरात फोटो असणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर मग तुमच्या घरात फोटो असेल किंवा मूर्ती असेल नसेल तर तुम्ही आवर्जून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो आवर्जून देवघरामध्ये स्थापन करा. त्याचबरोबर आपल्या घरात पैसा टिकून राहावा, लक्ष्मी माता आपल्या घरात स्थिर राहावी यासाठी काय करायचं आहे तुम्हाला? बघा, दररोज घरामध्ये विष्णू सहस्त्रनाम याचं पठण केलं पाहिजे. पठण करणं शक्य नसेल, अवघड आहे, संस्कृतमध्ये असतं किंवा आपल्याला वाचायला वेळ मिळत नाही, तर तुम्ही लावू शकतात. यूट्यूबला लावून द्या, ऐका, घरामध्ये मोठा आवाज करून आपल्या घरामध्ये लावून द्या, जेणेकरून आपल्या कानावर ते शब्द पडतील, घरामधील वातावरण प्रसन्न राहील. त्याचबरोबर जे काही महालक्ष्मीचे मंत्र आहेत, स्रोत आहेत ते लावून द्या. जेवढे काही लक्ष्मी माताचे स्रोत मंत्र आहेत ते सुद्धा आपण घरामध्ये सदैव दिवसभर लावून द्या, ऐका. वेळ असेल तर तुम्ही ते पठणसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी न विसरता आपल्याला काही अशी एक कामं करायची आहेत ते जेणेकरून आपल्या घरामध्ये त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम आपल्या घरामध्ये पठण झालं पाहिजे. गणपती अथर्वशीर्षक, त्याचबरोबर कनकधारा स्रोत, महालक्ष्मी अष्टकम, लक्ष्मी स्रोत, लक्ष्मी मंत्र असे जे काही लक्ष्मींचे मंत्र स्रोत आहेत ते सर्व काही आपल्या घरामध्ये गुरुवारी न विसरता याचं पठण झालं पाहिजे किंवा श्रवण तर नक्कीच केलं पाहिजे. त्याचबरोबर गुरुवारी आवर्जून आपल्या उंबऱ्याला, मुख्य दरवाजाला हळदीचं लेपन केलंच पाहिजे. हळदीच्या लेपनाने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्या ज्यावेळेस मुख्य दरवाजा सुशोभित असेल त्यावेळेस लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्या घरामध्येच तिचं स्थान हे कायम टिकून राहत असतं. त्याच्यामुळे मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित करणं होईल शक्य तेवढा आवर्जून करायला पाहिजे. त्याचबरोबर गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, <clears throat> तुळशीला कच्चं गाईचं दूध, म्हणजे बघा आता गाईचं मिळालं तर अतिउत्तम, गाईचं नसेल तर तुम्ही दुसरंसुद्धा म्हशीचं घेऊ शकतात, पण कच्चं दूधच तुम्हाला तुळशीला व्हायचं आहे. आवर्जून प्रत्येक गुरुवारी न चुकता बघा, आपली आर्थिक अडचण असो, आर्थिक समस्या असो, आर्थिक पैशाच्या अडचणी असो, या सर्व तुमच्या दूर होऊ शकतात. त्याचबरोबर पैशाच्या बाबतीत जर काही अडचणी असेल तर आवर्जून तुम्ही तुळशी मातेला दर गुरुवारी कच्चं दूध व्हायचं आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या जर घराजवळ गाय असेल तर गायीला हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गुळाचा खडा तुम्हाला गुरुवारी खाऊ घालायचा आहे आणि अशा प्रकारे खाऊ घालायचा आहे जेणेकरून आपला हात पूर्ण गाई चाटेल, तिच्या जिभेने आपला हात पूर्ण गाई चाटेल. याने काय होणार आहे, आपल्या जीवनातील जे काही भोग आहेत, जे काही आपल्या हातातील रेषा आहेत, ज्यामुळे आपली आर्थिक समस्या येत असेल, आपल्या जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी येत असेल तर त्या हळूहळू कमी होण्यास मदत होते ज्यावेळेस गाय आपला हात पूर्णपणे चाटेल. तर आवर्जून गुरुवारी हरभऱ्याची डाळ आणि गूळ गाईला न चुकता तुम्हाला खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला गुरुवारी स्वामीचरित्र सारामृताचं पठण करणं झालं तर स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण करा. 11 वेळेस तारक मंत्र म्हणा, 11 वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. घरामध्ये सदैव स्वामी महाराजांचं नामस्मरण दिवसभर करा. आता स्वामी महाराजांचंच म्हणून नाही, तुम्ही ज्या कोणत्या गुरूंना मानतात, ज्या कोणत्या गुरूंची तुम्ही सेवा करतात त्या गुरूंचं तुम्ही नामस्मरण करा. दत्त महाराजांचं करा, स्वामी महाराजांचं करा. ज्या कोणत्या देवाला तुम्ही मानता, देवीला मानतात त्या देवीचं नामस्मरण तुम्ही दिवसभर घरात करत जावा. त्याचबरोबर ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः असा मंत्र तुम्ही दिवसभर म्हणा. बघा, याने आपल्या घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह राहतं, एकदम प्रसन्न राहतं, आनंदमय राहतं. घरातील निगेटिव्हिटी निघून जाते, नकारात्मकता निघून जाते आणि आपल्या घरात नेहमी पॉझिटिव्ह वातावरण राहतं, घरात प्रसन्न वातावरण राहतं. बघा, आपल्या मनाला पण एक वेगळीच प्रसन्नता वाटते, घरामध्ये वेगळीच प्रसन्नता वाटते ज्यावेळेस आपण या घरामध्ये सेवा करू त्यावेळेस. त्याचबरोबर सायंकाळच्या टायमिंगला तुम्हाला गुरुवारी काय दररोज पण ही उपाय केले तर खूप छान असणार आहेत. बघा, दररोज संध्याकाळ झाली की दिवे लागण्याच्या टायमिंगला आपण तुळशीमध्ये दिवा लावतो, देवघरात दिवा लावतो. तर ही सवय दररोज जर तुम्ही लावून घेतली तर आपल्यासाठी आणि आपल्या परिवारासाठी खूप चांगली असते. याने लक्ष्मी माता प्रसन्न होते, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आपल्या दारामध्ये चपला वगैरे काहीसुद्धा तुम्हाला ठेवायचं नाही. एका बाजूला तुम्ही स्टँडमध्ये चपला लावून द्या, स्वच्छ मुख्य दरवाजा ठेवा, म्हणजे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकते. त्याचबरोबर तुळशीमध्ये उदबत्ती लावा, तुपाचा दिवा लावा. तुपाचा दिवा नसेल तर साधा तेलाचा दिवा तुम्ही लावू शकतात. देवघरामध्ये तुपाचा दिवा लावा, उदबत्ती लावा. <clears throat> अशा प्रकारे तुम्हाला दररोज संध्याकाळी ही सुद्धा सेवा करायची आहे. आणि संध्याकाळी 5 मिनिटं थोडंसं वेळात वेळ काढून, वेळ मिळत नसेल तरी बी थोड्यात वेळात वेळ काढून स्वामी महाराजांचं 5-10 मिनिट नामस्मरण करा, लक्ष्मी माताचं नामस्मरण करा. जे काही तुम्हाला लक्ष्मी माताचे श्रोतमंत्र आहेत म्हणता येतात, पठण करता येतात तर ते करा. त्याचबरोबर स्वामी महाराजांची नित्यसेवा तुम्ही करा. स्वामी महाराजांचं स्वामीचरित्र सारामृताचं याचं पारायण करा. ज्या काही छोट्या मोठ्या सेवा करणं तुम्हाला शक्य होईल त्या सेवा आवर्जून तुम्ही गुरुवारी करा. आणि गुरुवारी तुम्ही जर स्वामी महाराजांची गुरुवार करत असाल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही दररोज प्रत्येक गुरुवारी सकाळी संध्याकाळी आणि जो काही गोडाधोडाचा नैवेद्य असो किंवा साधा भाजी भाकरीचा नैवेद्य असो तो स्वामी महाराजांना दाखवा आणि नंतर तुम्ही ग्रहण करा सर्व घरातल्या व्यक्तींनी. अशा प्रकारे तुम्हाला गुरुवारी ह्या लहान सहान सेवा करायच्या आहेत. बघा, याच्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही टिकून राहते आणि भगवान विष्णूंची ही सेवा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्याही या सेवा तुम्हाला आवर्जून घरामध्ये करायच्या आहे. विष्णू सहस्त्रनामची छोटीशी पोथी मिळते, त्याचं तुम्ही पठण आवर्जून करा किंवा श्रवण करा. बघा, तुम्हाला याने खूप छान असा रिझल्ट येईल आणि लक्ष्मी माताची आणि भगवान विष्णूंची कृपा सदैव तुमच्यावर आहे. चला तर मग श्री स्वामी समर्थ.